लिंगाची एकविध भक्ती करू त्या लिंगाची. संत विविध मार्गातून आपल्याला या ठिकाणी त्याच्यातला भाव, प्रेम, समर्पण, त्याग, निष्ठा हे आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतात. प्रपंचाचे संसारातले उदाहरणं आपल्याला देतात. का देतात? की संसारातले उदाहरणं लवकर आपण एक्सेप्ट करणारे जीव आहेत, लवकर पटतात की नाही? संसारातले घरातले आपल्याला उदाहरण दिले की लवकर पटतात की नाही? त्याच्यामुळं संत आपल्याला विविध दृष्टांत उदाहरणं देऊन तुम्हाला खरं काय ते सांगण्याचा प्रयत्न करतात. देवाला काय पाहिजे? मनाचं समर्पण, मनाची आवड, मनातून प्रेम, तरंग भावना जिथं त्या परमेश्वराविषयी आपल्याला कीर्तनाच्या, प्रवचनाच्या, शिवकथेच्या माध्यमातून आपल्या अंतकरणामध्ये निर्माण झाल्या की समजायचं आपलं पाऊल परमार्थ मार्गावर आरूढ झालं. आणि तेच पाऊल आपल्याला हळूहळू हळूहळू त्याची वृद्धी करता करता ते वाढवता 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 आपल्या अंतकरणामध्ये निष्ठा, श्रद्धा आणि विश्वास या तिन्ही गोष्टीची सांगड घालायची आणि तिन्ही गोष्टी एकत्र आणायच्या आणि मग त्या परमेश्वराविषयी प्रेम निर्माण होतं. मग भगवान शिवाची आवड, त्याची गोडी आपल्याला लागते. म्हणून भजनाच्या नामस्मरणाचा सोपा मार्ग तुम्हाला परमेश्वराची आवड निर्माण करण्यासाठी संतांनी सांगितलाय. म्हणून भजनात या, शिवपाठात या, रोज घरी शिवपाठ करा. वर्षातून एकदा नाही, घरी आपल्या घरी बी रोज शिवपाठ झालाच पाहिजे. रोज सकाळी करा किंवा सायंकाळी करा. सायंकाळी सगळे घरी येतात की नाही? नोकरीला गेलेले असले तरी घरी येतात, दुकानदार असले तरी घरी येतात. सायंकाळी घरातले सगळे सदस्य एकत्र बसा, स्वच्छ व्हा, हातपाय तोंड धुवा, कपाळाला भस्म लावा आणि सगळे बसून या ठिकाणी शिवपाठ करा. बघा बरं, आनंद मिळतो की नाही? गोडी येते की नाही? एकमेकाच्या विषयी आपुलकी वाढते की नाही? स्वाभाविकता, वातावरण निर्मिती होते आणि वातावरणाची गरज आहे तुम्हाला. मला सांगा, इथं स्वाभाविकता, तुम्ही इथं येण्याची गोडी निर्माण झाली, इथं आले की तुम्हाला अंग हलवावं.